कॉमस्कोर नुसार आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.
नागपुरात दोन गटांमध्ये जोरदार हिंसाचार उसळला. या घटनेने संपूर्ण शहरात खळबळ माजवली. औरंगजेबाच्या कबरीवरून सुरू झालेल्या या वादानं हिंसक वळण घेतलं. दंगलखोरांनी अनेक गाड्यांची तोडफोड केली, तर क्रेन आणि जेसीबीच्या यंत्रणाही आगीच्या भक्ष्यस्थानी टाकलं. पोलिसांवरही हल्ला केला, ज्यामुळे अनेक पोलीस देखील जखमी झाले. मात्र आता दंगेखोरांची खैर नाही, कारण सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणाऱ्यांवरती कठोर कायदेशीर कारवाई होऊ शकते. चला तर या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊयात कायद्याच्या तरतुदी नेमक्या काय आहेत आणि कारवाईचा सविस्तर आढावा जाणून घेऊयात. परंतु त्याआधी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपली ई सकाळ ही वेबसाईट देशातील नंबर 1 मराठी वेबसाईट बनली आहे. त्यामुळे आता महत्त्वाच्या अपडेट्ससाठी, राजकीय घडामोडींसाठी आणि ब्रेकिंग न्यूजसाठी ई सकाळच्या वेबसाईटला भेट द्यायला विसरू नका. नमस्कार, मी अक्षता, सकाळमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत. तर सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान या संदर्भात कायदा काय सांगतो? तर या संदर्भात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधित कायदा 1984ची माहिती आणि तरतूद आहेत. भारतात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंध कायदा 1984चा हा कायदा सार्वजनिक मालमत्तेचे संरक्षण करण्यासाठी लागू करण्यात आला. अंमलात आलेल्या या कायद्यात सार्वजनिक मालमत्ता म्हणजे सरकारच्या मालकीची कोणतीही संपत्ती असे परिभाषित केले आहेत. यात रस्ते, पूल, सरकारी इमारती, वाहतूक सुविधा, उद्याने यांचा समावेश होतो. या कायद्याचा उद्देश तोडफोड आणि नुकसान रोखणं तसंच दोषींवरती कठोर कारवाई करणं हा आहे. या कायद्यानुसार जाणून बुजून सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान करणं हा गुन्हा आहे. दोषींना 5 वर्षांपर्यंत या प्रकरणी तुरुंगवास आणि दंड किंवा दोन्ही शिक्षा होऊ शकतात. जर एखाद्या संघटनेने हे कृत्य केले तर त्या संघटनेचा प्रमुखही जबाबदार ठरतो. नुकसान झालेल्या मालमत्तेची भरपाई दंगलखोरांकडून वसूल केली जाते आणि यासाठी सरकारी अधिकारी कारवाई करू शकतात. दरम्यान या प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक सूचना काय आहेत ते देखील पाहूयात. तर दंगलखोरांवरती जबाबदारी निश्चित करण्यासाठी कायदेशीर बदल. सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान प्रतिबंधित कायदा प्रभावी असला तरी सर्वोच्च न्यायालयाने तो अपुरा असल्यानं मान्य केलं. 2007 मध्ये आंदोलनं बंद आणि हडताळमुळे मोठ्या प्रमाणावरती नुकसान होत असल्याची दखल घेत न्यायालयानं स्वतःहून कारवाई सुरू केली. 2009 मध्ये In Re Destruction of Public and Private Properties या खटल्यात सर्वोच्च न्यायालयानं महत्त्वपूर्ण मार्गदर्शन सूचना जारी केल्या. थॉमस समितीनं सुचवलं की दंगलखोरांवरती पुराव्याचा भार उलटवला जावा. म्हणजेच जर एखाद्या संघटनेनं हिंसक कारवाई केली आणि त्यात सार्वजनिक मालमत्तेचे नुकसान झाले तर त्या कारवाईत सहभागी असलेल्यांना आपली निर्दोषता सिद्ध करावी लागेल. न्यायालयानं ही शिफारस मान्य केली आणि कायद्यात बदल करण्याचे निर्देश दिले. तर नरिमन समितीने नुकसान भरपाईवरती भर दिला. दंगलखोरांना नुकसानीसाठी कठोरपणे जबाबदार धरले जावं आणि त्यांच्याकडून भरपाई वसूल केली जावी असं न्यायालयानं म्हटलं. हिंसक आंदोलनात सहभागी व्यक्ती आणि संघटनांना नुकसानीची पूर्ण जबाबदारी घ्यावी लागेल.
कायद्याचा प्रभाव आणि मर्यादा. या कायद्याच्या आणि मार्गदर्शक सूचनांचा प्रभाव मर्यादित राहिला आहे. दंगलखोरांची ओळख पटवणं हे मोठे आव्हान आहे, विशेषतः जेव्हा आंदोलनाला कोणताही नेता असतो. उदाहरणार्थ 2015मध्ये पाटीदार आंदोलनादरम्यान हार्दिक पटेलवरती देशद्रोहाचा आरोप ठेवण्यात आला, मात्र हिंसाचाराला चिथावणी दिल्याचा पुरावा नसल्यानं त्यांना जबाबदार ठरवता आलं नाही. 2017मध्ये Koshy Jacob versus Union of India या खटल्यात एका याचिकाकर्त्यानं आंदोलनामुळे रस्त्यावरती 12 तास अडकल्याची तक्रार केली. सर्वोच्च न्यायालयानं कायदा अद्ययावत करण्याची गरज असल्याचं मान्य केलं, पण आंदोलनाचे आयोजक कोर्टात नसल्यानं भरपाई मिळाली नाही. आता नागपूर हिंसाचारामध्ये काय होणार? तर नागपूरच्या या घटनेमध्ये दंगलखोरांनी सार्वजनिक मालमत्तेचे मोठ्या प्रमाणात नुकसान केले आहे. कायद्यानुसार त्यांच्यावरती तुरुंगवास, दंड आणि नुकसान भरपाईची कारवाई होऊ शकते. पोलिसांवरती हल्ला केल्यानं भारतीय दंड संहितेच्या तरतुदीचीही लागू होऊ शकतं. स्थानिक प्रशासन आणि न्यायालय आता या प्रकरणामध्ये कठोर पावलं उचलण्याची शक्यता आहे. हा कायदा आणि सर्वोच्च न्यायालयाच्या सूचना दंगेखोरांना सबक शिकवण्यासाठी महत्त्वपूर्ण आहेत. मात्र प्रभावी अंमलबजावणीसाठी ओळखपत्र प्रक्रिया आणि तपास यंत्रणा सुधारणं गरजेचं आहे. नागरिकांनीही सार्वजनिक मालमत्तेचे महत्त्व जाणून हिंसाचार टाळावा हे या घटनेतून स्पष्ट होते. मात्र आता या आरोपींवरती काय कारवाई होते हे पाहणं देखील तितकंच महत्त्वाचं ठरेल. तरी या संपूर्ण प्रक्रियेविषयी तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट करून जरूर कळवा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.